मित्रांनो, हरतालिका व्रत कोणी करावे, का करावे, उपवास कधी सोडावा, दिवसभर काय खावे आणि कोणत्या चुका आपण करायला नाही पाहिजे याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिकाचे व्रत केले जाते. अखंड सौभाग्य राहावे यासाठी हरतालिकाचे व्रत करण्यात येते. हर हे भगवान शंकराचे नाव आहे. शंकराची आराधना करण्यात येत असल्याने या व्रतास हरतालिका म्हणून संबोधले जाते. पार्वतीने एकदा आपल्या सख्यांसोबत येऊन हे व्रत केले होते. कालांतराने हे हरतालिका व्रत म्हणून प्रसिद्ध झाले. हरतालिका व्रत सर्व पाप व कौटुंबिक चिंतांना दूर करणारे आहे. शास्त्रात या व्रताबाबत हरित पापन सांसारिकान क्लेशाच, अर्थात हे व्रत सर्व प्रकारचे दुःख, कलह व पापांपासून मुक्ती देते असे म्हटले आहे. शिव पार्वतीच्या आराधनाचे हे सौभाग्य व्रत फक्त महिलांसाठी असते. निर्जला एकादशीप्रमाणेच हरतालिका व्रताच्या दिवशीही उपवास पाळण्यात येतो. पार्वतीने भगवान शंकराशी लग्न करण्यासाठी हे व्रत केले होते. पार्वतीच्या इच्छेची पूर्तीही याच दिवशी झाली होती. आता आपण जाणून घेऊया हे व्रत कोणी करावे. तर या दिवशी महिला आपल्या पतीसाठी चांगले आरोग्य, दीर्घायुष्य, सुखी जीवन आणि त्याच्या यशासाठी हे व्रत करतात. तर ज्या कुमारिका मुली असतात त्या मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. तर यावर्षी हरतालिका हे व्रत सव्वीस ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी आहे. हरतालिकाच्या व्रतादिवशी पार्वतीसोबत गणपती, भगवान शंकर, कार्तिकेय स्वामी यांची देखील पूजा केली जाते. आता हे व्रत आपण का करावे? देवी पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप आणि हरतालिका व्रत केलं होतं. अखेर भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं. त्यामुळे हा व्रत सौभाग्य प्राप्तीसाठी व पतीच्या दीर्घायुष्यासाठी केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुखी संसारासाठी हे व्रत करतात. तर अविवाहित मुली इच्छित वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. असे मानले जाते की या व्रतामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते. देवी पार्वती आणि भगवान शंकर यांच्या कृपेने दाम्पत्य जीवनात सुख, समाधान आणि स्थैर्य मिळते. आता आपण जाणून घेऊया हरतालिकाचे व्रत म्हणजे उपवास कधी सोडावा. तर हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यावर म्हणजे चतुर्थी तिथीला सोडले जाते. कारण व्रत तृतीयेच्या दिवशी करायचं असतं आणि निशित म्हणजे मध्यरात्री शिव पार्वती पूजन करून कथा ऐकून व्रत पूर्ण होतं आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी चतुर्थी तिथीला स्नान करून आपण हे व्रत सोडायचे असते. आता या दिवशी म्हणजे हरतालिकेच्या दिवशी उपवास केला असेल तर आपण काय खायला पाहिजे?
तर या दिवशी बरेचसे लोक निर्जल उपवास करतात, म्हणजे पाणी सुद्धा पित नाहीत. पण आरोग्यदायी आपल्याला काही समस्या असतील तर आपण असे व्रत, असे उपवास करू नये असं सांगितलं जातं. तर मग अशा उपवासाच्या वेळेस आपण काय खावे? तर तुम्ही दूध, ताक, लिंबू पाणी, फळं ज्यामध्ये केळी, सफरचंद, डाळिंब, द्राक्ष, सुखामेवा, बदाम, अक्रोड, खजूर, मनुके, काजू, राजगिऱ्याची भाकरी, राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, उपवासाची खीर, शिंगाडा पिठाचे शिरा. आणि सकाळी आपण बहुतेक वेळेस हा उपवास करावा आणि रात्री हे सगळं खावं. आणि कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजे तर तिखट मिठाचे खाऊ नये. मीठ तर अजिबात नाही, तिखट, मसाले, लसूण, कांदा, धान्य, गहू, तांदूळ, डाळी, भाजी, पोळी, भात हे काहीच खायचं नसतं. काही स्त्रिया हा उपवास खूप कठोरपणे निर्जल करतात, तर काही जण फळहार करून करतात. तर तुम्हाला जसं वाटेल फळहार करून करू शकतात किंवा निर्जल करू शकतात. आता कोणत्या चुका आपण करायला नाही पाहिजे, कोणती अशी मुख्य चूक आहे जी अजिबात करायला नाही पाहिजे, नाहीतर हे व्रताचे फळ तर दूरच, पण आपण पापात पडतो. तर हे व्रत मध्येच अर्धवट सोडू नये. म्हणजे हे व्रत पार्वती मातेने कठोर निर्जल उपवास करून केले होते, म्हणून व्रतकर्त्या स्त्रीने तो दिवस पूर्णपणे उपवासातच घालावा. जर फळहार करून उपवास केला असेल तर फलहार करूनच उपवास करावा आणि निर्जल केला असेल तर मग दिवस रात्र पाणी सुद्धा प्यायचं नाही ते, आणि ते अर्धवट तर सोडायचंच नाही. जर तुम्ही निर्जल केलेला आहे आणि मध्येच तुम्हाला वाटलं की नाही, मी आता रात्री माझ्याकडून राहिलं जात नाही, मी पाणी पिऊन घेते, तर नाही, हे चालत नाही. आणि जर तुम्ही फलहार करून जर उपवास करायचे ठरवलं असेल तर मग तुम्ही फळं, राजगिरा लाडू, शिंगाड्याच्या पिठाचा शिरा, दूध, खीर हे असं करून खाऊ पिऊ शकतात. पण मध्येच तुम्हाला असं वाटेल की नाही, मी आता जेवण करून घेते, माझ्याकडून राहिलं जात नाही, नाही, ही चूक अजिबात करायची नाही. याच्यासोबत बाकी सगळ्या चुका लहान मोठ्या असतात, पण व्रत अर्धवट तोडणे ही सर्वात मोठी चूक आहे. परत या दिवशी खोटे बोलू नये, वादविवाद करू नये. या दिवशी मन, वाणी, कृती शुद्ध ठेवणे आवश्यक असते. पूजेत सुद्धा चुका करू नये. शिवपार्वती पूजेसाठी मातीची मूर्ती बनवावी, त्यांना हार, फुले, बिल्वपत्र, फळं अर्पण करावीत आणि पूजा अर्धवट किंवा घाई गडबडीत सुद्धा करायच्या नाहीत. तर हे होतं हरतालिका व्रताबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती. आमचा प्रयत्न होता की आपल्या सगळ्या बहिणींना, आई मातांना, एवढी माहिती सांगावी की हरतालिका व्रताबद्दल त्यांनी काय करावे, कोणी करावे, कसे करावे, उपवास कधी सोडावा, काय खावे, कोणत्या चुका नाही करावे. तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अजून पुढे काही व्हिडिओ येतील ज्याच्यामध्ये आम्ही सांगू की या दिवशी कोणते उपाय करावेत, कोणते मंत्रजप करावे, पूजा कशी करावी, हे सगळं आपण सांगू. तरी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या इतर लोकांना तो शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.